जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
गडचिरोली शहरातील वाढत्या वाहतुकीच्या वर्दळीमुळे गेल्या काही काळात शहरातील अपघातांच्या संख्येत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहन वापरण्यासाठी देणाऱ्या चोवीस पालकांवर गडचिरोली पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात आले. गडचिरोली शहरात पाच विविध ठिकाणी राबविण्यात आलेल्या नाकाबंदी दरम्यान कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच शहरात अल्पवयीन मुले देखील विनापरवाना दुचाकी चालवित असल्याचं दिसून येतं. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांनी शहरातील वाहतूक शिस्तबद्ध पद्धतीने होऊन अपघातांचं प्रमाण करणे कमी करण्यासाठी बेजबाबदार वाहन चालकांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. या अनुषंगानं एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहन वापरण्यासाठी देणाऱ्या चौदा पालकांवर तसेच तीन सात दोन हजार पंचवीस रोजी दहा पालकांवर अशा एकूण चोवीस पालकांवर पोलीस स्टेशन गडचिरोली येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीन वर्षापर्यंत सदर कलमानुसार अल्पवयीन बालकांकडून मोटर वाहन अधिनियमातील तरतुदीनुसार गुन्हा घडल्यास अशा वाहनांच्या मालकास तीन वर्षापर्यंत कारावास किंवा पंचवीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही अशा कडक शिक्षेची तरतूद आहे. तसेच अशा अल्पवयीन बालकांवर बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरानुसार बालन्याय मंडळासमोर खटलासुद्धा चालविला जाऊ शकतो.